ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुटणार असल्याचा दावा ठाणे मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी केला आहे. अनेक नगरसेवक, लोकप्रतिनिधी शिवसेनेच्या मूळ प्रवाहात येऊ पाहत असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितलं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थानिक प्रतिनिधींशी संपर्क करून निर्णय घेणार आहेत. त्याचबरोबर ठाकरे यांच्यासोबतचे दोन खासदार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रामाणिक राहण्यासाठी आमच्या संपर्कात आहेत. 6 खासदार नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 2 खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात कामं झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे, यासाठी त्यांना नरेंद्र मोदी यांना पाठिंबा द्यायचा असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यांना उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका मान्य नसून गेली 2 वर्ष संजय राऊत राज्य सरकार पाडणार असा दावा करतायत. राऊत दररोज सकाळी जागे होतात, शरद पवार यांचा त्यांना फोन येतो, त्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतात. ते पेरोलवर आहेत. मानसिक रुग्णाचं हे लक्षण असतं. जे होणार नाही ते झालं आहे असं वाटत आहे. हे लक्षण संजय राऊत यांच्यामधून दिसत असून त्यांना मानसोपचाराची गरज असल्याची बोचरी टीकाही नरेश म्हस्के यांनी बोलताना केली. दिल्लीत नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यामुळे राजकीय गोटात हालचाली वाढल्यात. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील कोणत्या खासदारांची वर्णी लागणार याकडेच साऱ्यांचं लक्ष लागलंय. या मंत्रिमंडळात शिंदे गटाला एक मंत्रिपद मिळणार आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून कोणाला केंद्रीय मंत्रिपद मिळणार याकडे साऱ्यांच्या नजरा आहेत. या मंत्रिपदासाठी 2 खासदारांच्या नावाची चर्चा आहे, तर काही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावासाठी आग्रही आहेत. याच दरम्यान मंत्रिपदाचा निर्णय मेरिटच्या आधारावर होईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबत घटक पक्षातील 18 जण मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात श्रीकांत शिंदे यांची वर्णी लावण्याची आग्रही मागणी शिंदे गटातील काही खासदारांनी केली आहे. मात्र श्रीकांत शिंदे यांनी मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातंय. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यावं अशी मागणी काही खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर मांडली आहे. यानंतर खासदारांचं मेरिट पाहूनच मंत्रिपदासाठी आपण त्यांचा विचार करू असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व खासदारांना सांगितले. पक्षातील सर्व खासदारांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आग्रही भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मांडली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलंय, मात्र सर्व खासदारांचं मेरिट पाहूनच आपण निर्णय घेऊ असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. दरम्यान शिंदे गटातील एका मंत्रिपदासाठी प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे. त्यामुळे कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. त्याबाबत पर्यावरण क्षेत्रातील संस्था आणि तज्ज्ञ आणि पारंपरिक मूर्तिकार संघटना यांच्याशी संवाद साधण्यात येत असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिली आहे. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या दालनात या संदर्भात गुरुवारी बैठक झाली. या बैठकीत स्वयंसेवी संस्थेतर्फे रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेचे प्रतिनिधी मंगेश पंडित, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपमुख्य पर्यावरण अधिकारी विद्या सावंत आदी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पर्यावरणस्नेही गणेशोत्सव 2024 साजरा करण्यासाठी पूर्वतयारी आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्याच्या अनुषंगानं विविध उपक्रमांवर चर्चा झाली. महापालिका क्षेत्रातील शाळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दुष्परिणामांविषयी माहिती देणारे कार्यक्रम आणि शाडू मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांकडून कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि सजावटीचं साहित्य यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीही आयोजित करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणपती मूर्तींसाठी जनजागृतीकरिता माहितीपत्रकं, फलक आणि ध्वनिफीत याद्वारे करण्यात येईल. नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलंय. पर्यावरणपूरक मूर्ती बनवून प्लास्टिक आणि इतर हानिकारक साहित्यांचा वापर टाळून आपण सर्वांनी मिळून पर्यावरणाचं रक्षण करूया असं आवाहन महापालिकेनं केलं आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालय पर्यावरण विभाग येथे संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आले.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नरेंद्र मोदी सरकार स्थापन होण्याच्या पुन्हा एकदा तयारीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील. हा शपथविधी सोहळा रविवारी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात येणार आहे. देशविदेशातील मोठमोठे नेते या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होतील. या दरम्यान PM मोदींच्या नव्या टीममध्ये कोण असेल याबाबत चर्चा सुरू आहे. कोण मंत्री होणार, पुन्हा जुन्या चेहऱ्यांना कॅबिनेटमध्ये जागा मिळेल की नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल याबाबत अद्याप अधिकृत चर्चा झाली नाही. मात्र काही अंदाज व्यक्त केले जात आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार NDAच्या घटक पक्षांच्या कोणत्या जागा दिल्या जातील याबाबत चर्चा सुरू असून लवकरच यावर निर्णय घेतला जाईल. शुक्रवारी दुपारी पंतप्रधान मोदींना NDA संसदीय दलाचा नेता म्हणून निवड केल्यानंतर घटक पक्षांच्या भूमिकेवर चर्चा केली जाईल. सरकार स्थापनेदरम्यान घटक पक्षांनी काही मागण्या समोर ठेवल्यात. आता भाजपला त्या मागण्या दुर्लक्षित करता येणार नाहीत. घटक पक्षांना नाराज करणं भाजपला परवडणार नाही. त्यामुळे कॅबिनेटची उभारणीही अशाच प्रकारे करावी लागणार आहे. भाजपसोबत असलेले महत्त्वाचे घटक पक्ष JDU आणि TDPच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घटक पक्षांना किती जागा आणि मंत्रिपदं दिली जातील याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. पंतप्रधान याबाबत निर्णय घेणार असल्याचं भाजपच्या सूत्रांकडून समोर आले. मौखिक कर्करोग झाल्यावर एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयात अथवा मुंबईतील टाटा रुग्णालयात धावाधाव करावी लागते. शस्त्रक्रियेचा खर्चही न परवडणारा असतो. मात्र ठाणे सिव्हिल रुग्णालयात एका महिलेच्या जीभ आणि मानेपर्यंत पसरलेल्या कर्करोगावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. मुंबईत राहणाऱ्या सरिता या 58 वर्षीय महिलेची जीभ गेल्या अनेक दिवसांपासून जाड झाली होती. बोलताना जेवताना तिला भरपूर त्रास होत होता. दरम्यान जिभेचं निदान करण्यासाठी एका खाजगी रुग्णालयात तपासणी केली असता सरिता यांना जिभेचा कर्करोग झाला असल्याचं निष्पन्न झालं. उपचारासाठी होणारा खर्च साधारणतः 2.5 ते 3 लाख रुपये त्यांना सांगण्यात आला होता.
आर्थिक परिस्थिती साधारण असल्यानं जिभेवरील कर्करोगाचा उपचार करायचं कुठे असा प्रश्न त्यांना निर्माण झाला. सिव्हिल रुग्णालयात उपचार होत असल्याचं त्यांना कळल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरिता यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली आहे. प्रथम सरिता यांची सर्व रक्तचाचणी आणि त्यानंतर शारीरिक स्वास्थ्य यांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. सरिता यांचा कर्करोग जिभेपासून मानेपर्यंत पसरला होता. त्यामुळे काहीशी जोखमीची शस्त्रक्रिया करण्यासाठी ऑन्कोसर्जन डॉक्टर हितेश सिंघवी यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया पार पडली. ही शस्त्रक्रिया दंतशल्यचिकित्सक doctor Archana Pawar, doctor Rupali Yadav, doctor Sanket Shinde आदींनी यशस्वी केली. खाजगी रुग्णालयात मौखिक कर्करोगावर उपचार घेणं सर्वांना परवडणारं नसतं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील अनेक कर्करोगींना मुंबईतील टाटा रुग्णालयात धाव घ्यावी लागते. मात्र सिव्हिल रुग्णालयात मौखिक कर्करोगाच्या छोट्या शस्त्रक्रिया पार पडत आहेत. यासाठी खाजगी कर्करोग तज्ज्ञ बोलावून शस्त्रक्रिया केल्या जातात, अशी माहिती डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. तंबाखू मशरी लावण्याच्या सवयीमुळे या महिलेला मौखिक कर्करोग झाला असावा. तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोग होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे दंत विभागात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना मौखिक कर्करोग याविषयी माहिती दिली जाते. गेल्या वर्षभरात 15,000वर नागरिकांचे मौखिक कर्करोगविषयी समुपदेशन करून तपासणी करण्यात आल्याचंही डॉक्टर अर्चना पवार यांनी सांगितलं.